नमस्कार, Hindustaan 24 Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. करंजाडेकरांना सरपंच पॅटर्नमुळे वाहतूक कोंडीतून मुक्तीची दिवाळी भेट. लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार यांच्या दूरदृष्टीने वडघर ब्रिज ते दुधे विटेवरीपर्यंतचा रस्ता खड्डेमुक्त. आनंदाचा सण असलेल्या दिवाळीत दरवर्षी करंजाडे येथील नागरिकांना वाहतूक कोंडीच्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. मात्र यावर्षी करंजाडे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच श्री मंगेश दादा शेलार यांनी सरपंच पॅटर्न वापरत एक महत्वाकांक्षी पाऊल उचललं आहे. ‘न बोलता, कृतीतून विकास साधणारे नेतृत्व’ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेलार यांच्या दूरदृष्टीमुळे वडघर ब्रिज ते दुधे विटेवरी बिल्डिंगपर्यंतच्या रस्त्यावरील सर्व खड्डे तातडीने व युद्ध पातळीवर बुजवून रस्ता 100% सुसज्ज करण्यात आला आहे. सरपंच शेलार यांनी दिवाळीतील संभाव्य वाहतूक समस्या गांभीर्याने घेतली. त्यांच्या प्रेरणेखाली ग्रामपंचायतीने त्वरित कार्यवाही करत परिसरातील मुख्य रस्त्याला अवघ्या काही दिवसात खड्डेमुक्त केले. या कामामुळे रस्ता आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. परिणामी दरवर्षी होणारी वाहतूक कोंडी आता इतिहास जमा होणार असून करंजाडेकरांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित होणार आहे. करून दाखवतो हेच विकास पर्व. करंजाड्याच्या विकासासाठी मंगेश शेलार यांचे विकास पर्व बोलत नाही तर करून दाखवते, याचा अनुभव नागरिकांना येत आहे. या विकास कामात सक्रिय सहभाग घेतलेल्या ग्रामपंचायत सदस्य, मेहनती कामगार आणि उत्साही सरपंच यांच्या संघर्षाला नागरिकांनी सलाम केला आहे. करंजाड्याचा विकास हाच ध्यास घेऊन काम करणाऱ्या सरपंच शेलार यांच्या या दिवाळी भेटीबद्दल करंजाडेकरांमध्ये आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण आहे.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.